मला काही एवढं बोलते.
2011मध्ये केंद्र शासनाने ग्रामीण भागातील गरिबी दूर करण्यासाठी राष्ट्रीय ग्रामीण जीवनोन्नती अभियानाची सुरुवात केली आहे आणि या महाराष्ट्रातही आता या महत्त्वाकांक्षी अभियानाची अंमलबजावणी होत आहे, ते म्हणजे उमेदच्या माध्यमातून. हा अभियान मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली विशेष समिती अभियानाच्या संचलनासाठी स्थापित आहे. मात्र अनेक अशा भागा खेडेगावामध्ये उमेदच्या बचत गटाच्या माध्यमातून बोगस कर्ज देखील वाटण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये CRPच्या माध्यमातून हा सारा गैरव्यवहार प्रकार समोर आला आहे आणि आमच्या माध्यमातून देखील कशा प्रकारे फसवणूक होत आहेत हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. आणि हा प्रकार पंढरपुरातील बँक ऑफ बडोदा या शाखेतून देखील झाल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. आणि आपण आता इथे उपस्थित असलेल्या काही महिला आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मावशी, आपलं नाव काय?
नंदा हनुमंत कांबळे.
बर, कुठली उमेदची आपण कधीपासून आहात आपण उमेदच्या ह्याच्यामध्ये?
हां. 4 वर्ष झाले.
4 वर्ष झालं.
हां.
हे काय झालं नेमकं प्रकार तुमच्या माध्यमातून?
आमच्या गटाला लोन मिळणार होतं.
किती लोन मिळणार होतं?
हां. लोन किती पण भेटतंय. हां.
बरं, मागणी किती होती तुमची?
माझी मागणी मला जेवढे पाहिजे होते, माझ्या नावावर जेवढे येतात ना तेवढी मागणी होती.
हां, किती होती मागणी?
60,000ची.
60,000ची.
हां.
काय झालं मग पुढं?
मग त्याच्यानंतर लोन काय भेटलं नाही.
हां हां हां
लोन भेटलं नाही आम्हाला. मग गटाला मी विचारायला गेले 4 वेळेस की आपल्या गटाला लोन भेटत नाही, दुसऱ्या गटाला भेटले.
हां.
तर ते म्हणले की आपल्या गटातल्या बायका श्रीमंत आहेत, भेटत नाही, फक्त तुमचीच मागणी आहे, तर आपल्या गटाला काही लोन भेटत नाही, असं अध्यक्ष आणि सचिव म्हणले.
कोण म्हणलं असं? अध्यक्ष कोण आहेत? अध्यक्ष नाव माहीत आहे?
अध्यक्ष माहिती आहे की तब्बू समीर शेख, हां, प्रियांका नंदकुमार कवडे.
कोण आहेत? हां, आणि सचिव कोण आहेत? बर
हां, ह्या दोघीजण अशा मला म्हणायला.
बर.
मग म्हणल्यानंतर मी बँकेत गेले.
हां, कुठल्या बँकेत?
बडोदी बँकेत.
म्हणजे पंढरपूरच्या.
हां, पंढरपूरच्या बडोदी बँकेत गेल्यावर तिथं विचारलं मी साहेबांना की आमच्या स्मरण गटाला कर्ज भेटलं का?
हां
तर ते म्हणले भेटलंय.
हां हां.
मी म्हणलं कधी भेटलं? तर 6 महिने झाले.
बर, मग तुम्हाला हे सामान्य माहीतच नाही कर्ज?
हां, नाही, 6 महिन्यात मी 4 वेळेस घरी गेले.
बर.
गेल्यानंतर नाही म्हणल्यावर मी बँकेत गेले.
हां,
मग तिथे त्यांनी सांगितलं 6 लाख उचललेत. कुणी 6 लाख.
किती? तुमची मागणी 60,000ची होती.
हां, मग 10 जणीचे 6 लाख ना.
10 जणांचे 6 लाख. हां हां हां.
हां, 10 जणीचे 6 लाख उचलले त्यांनी, सचिव आणि अध्यक्ष.
कोणी उचलले? बर, म्हणजे तुम्हाला माहीतच नाही याचं.
हां, त्यांनी उचलले, माहितीच नाही उचलल्यानंतर.
बर.
मग मी बँकेतून आल्यानंतर साहेबांनी त्यांना फोन केले, असे असे आले होते म्हणले दोघीजण.
हां हां हां
आल्यानंतर मग मी मला विचारलं, तुम्ही का बँकेत गेलात, आम्हाला विचारून जायचं होतं.
हां. बर. हां हां.
हां, तुम्ही ह्याच्या पुढं काय केलं सवरलं, तर आता आम्हाला बँकेवाल्याचे फोन यायला लागलेत.
बर
तर मग आम्हाला जातीवरनं त्यांनी उलट सुलट बोलले.
बर. हां, ठीक.
हां,
हां, कोण बोलले?
अध्यक्ष आणि सचिव.
हां नाव माहिती आहे का?
हा, माहिती आहे, प्रियांका आणि तब्बू.
हां हां. बर, त्यांनी बोलले. मग पुढे काय घडलं?
हां, ह्यांनी बोलले. पुढे काय घडलं, बँकेत आम्ही सारखं जात होतो.
हां हां
15 दिवस हेलपाटे घातले, परत ह्याच्यात घातले, पंचायत समितीमध्ये घातले, पण त्यांनी आम्हाला कुणीच आमचं हे केलं नाही.
हां. बर.
बँकवाले पण थांबा थांबा म्हणले, त्यांनी पण पोलीस स्टेशनला अर्ज दिला नाही.
बँकवाल्याचं काय म्हणणं आलं एकंदरीत हा सगळा प्रकार त्यांच्या लक्षात आल्यानंतर?
ते ते म्हणलेत की तुमच्या तुमच्यात मिटवून घ्या.
तुमच्या तुमच्या मिटवून घ्या.
हां, आमची नोकरी जाईल, दोघांची नोकरी जाईल, तुमच्या तुमच्यात मिटवून घ्या म्हणले.
बर. हां.
हां, मग ह्यांनी काय आम्हाला मिटवायचं नव्हतं.
बर.
हां, मला मिटवायचं नव्हतं, कारण का मला त्रास दिला.
मग तुम्ही
4 वेळेस मी घरी गेले.
हां,
हां, मी 4 वेळेस घरी गेले. मी वयस्कर असताना मला नाही म्हणायचं, ही माझी चेष्टा केली ना त्यांनी.
मग ते जे जे पंढरपूर तालुक्याचे जे उमेदचे अधिकारी आहेत त्यांच्याकडे गेला होता तुम्ही?
हां, गेले होते. हां, BDOकडे सुद्धा गेलते मी.
काय म्हणले BDO, काय म्हणले?
BDOने काय नाही, मिटिंग घ्या म्हणले.
बर.
मिटिंग घेतली मग.
मग हा सगळा प्रकार सगळा बोगस किंवा हे झालेला ते जे कर्ज दुसऱ्या त्याच्यावर बोगस काय BDO साहेबांनी केलं नाही काय?
काहीच त्याच्यावर केलं नाही त्यांनी. हां, काय काय काहीच नाही केलं.
हां.
सही केली आणि दिले कागदपत्र माझ्यापाशी.
बर.
आणि पाटील सरांना सांगितलं की तुम्ही मिटिंग घ्या म्हणून.
मग हे 6 लाखाचं कर्जाचं काय झालं पुढं मग?
ह्या दोघींनीच घेतलं म्हणले.
मग भरलं कोण? आता कोण भरतंय?
माझ्या घरी आले.
तुम्ही भरता का त्यांनी भरतंय?
नाही नाही, आम्हाला दिलंच नाही. तर कोणीच घेतलं नाही, त्या दोघींनीच घेतले.
हां.
3-3 लाख रुपये घेतलेत.
बर.
आणि मिटिंग घ्यायच्या वेळेस मग आपल्या शेजाऱ्यांची नावं सांगितले.
हां हां.
हां, आणि आमची सून गेली नाही बँकेत, कोणत्या बायका गेल्या नाहीत, सुनाची खोटी सही तिथे दिसते बँकेत.
बर.
खोटी ना नाही.
मग तुमच्या सह्या नाहीत का?
मग सह्या सुद्धा तुमच्या नाही तिथे?
नाहीत, सह्या सुद्धा नाहीत.
बर. बर. काय मावशी, नाव काय आपलं आणि हा काय नेमकं काय प्रकार घडला नेमकं तुमच्या उमेदचं, कुठली उमेदचं हे तुमचं बचत गट?
आम्ही गुरुकृपा उमेद गटाचे सदस्य आहेत.
बर, काय घडलंय नेमकं? हां, आपलं नाव सांगा, नाव सांगा.
आमच्या गटाकडून, हां, आमच्या गटात त्यांनी लोन करण्यासाठी जे आहे सेवा शुल्क जे आहे त्याचे
हां, किती आहे सेवा शुल्क?
आमच्याकडून 1285 रुपये घेतले त्यांनी.
घेतले.
हां, घेतले.
मग किती आहे, किती असतोय किती?
ते 500 असतं म्हणतात, पण ते पण आम्हाला नक्की नीट माहिती नाही दिलेली त्यांनी.
ते बर. मग ते मला म्हणायचं आता किती महिला आहेत अशा 1300 रुपये 1285 रुपये घेतलेले, किती लोकांनी दिलेले आहेत आणि कोणाला दिलेत?
आम्हाला.
शेजारचा गट आपला दिलाय ना सांग.
हां हां, थांबा.
अहिल्या गटांकडे.
आपलं नाव सांगा आणि कुणाला दिले पैसे 1300 1285 रुपये?
मी गुरुकृपा स्वयंसहायता समूहातली सदस्य आहे.
हां हां
तर की नाही आम्हाला लोन करून देतो, लोन करून देते म्हटले, जी काही लोनचं प्रोसेसिंग फी आहे तुम्ही द्या. बरं आम्ही ठीक आहे म्हटलं देतो तुमची जी काय असेल लोनची प्रोसेसिंग फी. पण ज्या वेळेला लोन पास झालं त्यावेळेला बँकेतूनच 2600 रुपये लोनची प्रोसेसिंग फी कट झाली.
हां
तरी त्या मॅडमने आमच्याकडून 1385 रुपये घेतले. सुरुवातीला घेतले पैसे आणि परत हा आम्हाला कळला विषय, ह्यांनी सेवा शुल्क सोडून प्रोसेसिंग फी सोडून जास्त आमच्याकडून मागणी करून घेतली.
हां.
तर त्यावेळेला त्या म्हटले की नाही माझ्याकडे नाही, अध्यक्षाकडे आहेत. अध्यक्ष म्हणायचे मी मॅडमकडे दिलेत.
मग अधिकाऱ्यांकडे गेलता तुम्ही या संबंधित?
हो, अधिकाऱ्यांकडे गेलो.
त्यांचं काय म्हणणं आलं?
अधिकारी काय म्हणतात, मॅडमला कुठे दिलेत? हां, पण ते मग काय म्हणतात, मॅडम म्हणतात खात्यावर आहेत. आणि खात्यावरच आम्ही स्टेटमेंट पण पाहिलं तर त्यात 9,000चा उल्लेख नाही.
नाही.
हां, हे आमच्याकडे स्टेटमेंट्स आहेत, प्रूफ आहे.
अशा ह्या तुमच्या आता हे पंढरपुरातलं टाकळी गाव आहे, ह्या टाकळी गावामध्ये किती बचत गट संस्था आहेत आपल्या हे आहेत उमेदच्या?
हां, आता हां, उमेदच्या आता 63 गटातले 29 गट ह्या CRPना आहेत.
हां
प्रियंका कवडे, चंदन शिवे हां आहेत.
हां
तर माझे जावेचा एक गट आहे, अहिल्या गट, त्यांना पण पहिला लोन प्रोसेस करून दिलं आहे, त्यावेळेला पण 1000 रुपये घेतले.
हां.
दुसरा लोन बडोदा बँकेतनं करून दिला, त्यावेळेला पण प्रत्येकी 800 रुपयांनी 12,000 रुपये घेतले.
मग बँकेत असा गैरव्यवहार प्रकार असा घडल्याचं दिसून आले?
ते काय हे तिथं CRP पुढे गेल्यावर त्या म्हणतात तुम्हाला लोन करून द्यायचं म्हणून मी सांगितलं होतं म्हणतात.
बर.
हां,
मग अधिकाऱ्यांना गेलता का तुम्ही आता जाब विचारायला?
हो, अधिकाऱ्यांकडे गेलो तर अधिकारी म्हणतात की नाही तुम्ही एकटेच महिला कसं काय उठून थांबताय, बाकीच्या गटातले पण होते.
हां हां.
बाकीच्या गटातल्यांना त्या CRPने धमकी दिलेली आहे, तुम्ही जर ह्या प्रियंका कवडे आता त्या CC पदावर आहेत, पण त्या असताना ह्या गटातला सगळा गैरव्यवहार झालेला आहे.
कोणी? हां हां. बर. आता जे कुणाल पाटील आहेत त्यांचं म्हणणं काय नेमकं? आता जे अधिकारी आहेत आपल्या पंढरपूर पंचायत समितीचे उमेदचे आहेत अधिकारी, काय त्यांचं म्हणणं आहे पाटीलचं?
ते म्हणतात तुम्ही त्या मॅडमला दिलात ना, हां दिलो खरं आहे म्हटलं, पण जी काय प्रोसेसिंग पटे ती बँकेतनंच कट झाले, त्यांनी प्रोसेसिंग फी व्यतिरिक्त जादा पैसे घेतलेत आमच्याकडून.
हां. बर.
आणि मॅडम म्हणतात आम्ही घेतली नाही. हां, बँकेत आहेत, बँकेत आहेत ठीक आहे, पण बँकेतल्या स्टेटमेंटमध्ये खोटं निघलं, त्यात नाही.
हां. नाही.
हां, आमच्या बायकांना धमकी देतात की नाही, हां तुम्ही आता लोनचं सांगितलात, पैसे मी घेतलेत तर आत्ताच्या आत्ता लोन भरावं लागेल तुम्हाला, आणि इथून पुढे लोन तुम्हाला मंजूर होणार नाही.
बर. हां. अच्छा. बर.
आणि अजून एक गोष्ट सर, प्रियंका ही ना प्रियंका कवडे, तिनं ज्यावेळेला आमची मिटिंग घेतली, CRPचा पद रिक्त असताना दुसऱ्या चंदन शिवे ह्या मॅडमला बोलावून घेऊन आमच्या सगळ्या महिलांना धमकावून दिलं, तुम्ही जर ह्या 1285 विषय काढू नका, काढलं तर तुमच्यावर केस करीन.
कोण देतं असं? पाटील. अच्छा अच्छा. अच्छा. हां. हं, हं, हं. बर. मावशी, आपलं नाव काय आणि उमेदच्या कधीपासून आपण सभासद आहात?
आता मी नाही मी सभासद नाही.
नाहीत का? बर बर बर. काय आपण कधीपासून सभासद आहात उमेदच्या?
4 वर्ष झाले की.
4 वर्ष झाले. बर. काय कसा प्रकार आहे हा सगळा उमेदचा?
नाही, आमचं एवढंच म्हणणं आहे सर, जे काय प्रोसेसिंग फी आहे तुमची नियमानं ती घ्या.
हां
आणि आम्ही म्हणजे गृहिणी आहेत, आम्हाला काही बँकेकडून 1 लाख रुपये मिळते बँकेच्या हलपेटी न घालता.
हां हां.
मग आम्ही ह्या म्हणजे आशेवरच होतो. जर म्हणतात मॅडम तर आमचा आपला त्या मॅडमवर विश्वास. मग तुमची खरोखर फी किती आहे?
हं,
आम्हाला ज्यावेळेला ऑफिसमध्ये गेलो त्यावेळेला कळलं की प्रोसेसिंग फी 1 लाखाला 500 रुपये, पण मॅडमकडनं आमच्याकडनं 1285 रुपये घेतले.
हां.
मग हे हे आता हे आम्हाला एक 6 महिन्यातच सगळं लक्षात आले.
नाही, हा प्रकार तुम्ही एक साथ नाही, तुम्हाला लक्षात आले का असे खेडेगावात अशा अनेक बचत गट आहेत त्या माध्यमातून पण हे.
आता तसं आमचं एवढं म्हणणं आहे सर की हे आता बऱ्याच गट आहेत, पण आम्ही जसं जागरूक झालो तसं सगळ्यांनी झाल्याशिवाय होणारच नाही ना.
अच्छा.
एकमेकीला पाठीशी घालून सांभाळून घेतात. आणि आमचं एक एवढं म्हणणं आहे, इथून पुढं हा गट असाच चालू राहावा, आम्हाला गृहिणींना सगळ्यांना कर्ज मिळावं, आम्हाला गरज आहे.
हां हां
आणि आम्हाला हा टाकळी गावातला CRP नको आहे, पंढरपूर तालुक्यातला तुम्ही कुठलाही द्या, पण हां CRP जे म्हणतात ना, आता हे कवडे नको नाही आहे तर चंदनशिवी, पण पूर्ण टाकळी गावातलाच आम्हाला CRP नको आहे.
हां. नको आहे. म्हणजे CRP बदलून हवाय आपणाला.
हां,
किती आहेत महिला, किती आहेत इथं सभासद टाकळी गावामध्ये?
आता आमच्या गटाच्या तर 10 आहेत आम्ही, आमच्या गटाच्या 10 10.
एका गटामध्ये किती महिला असतात?
एक 10 असे किती गट आहेत?
आता इथं जवळजवळ किती 29 गट आहेत म्हणतात.
29 गट म्हणजे 300 400 400 महिलाच्या आसपास. एका टाकळी गावामध्ये 400 महिला आहेत, तर पंढरपूर तालुक्यामध्ये याची गणना केली तर हजारोमध्ये याची गणना होते आणि हजारो प्रत्येका नागरिका किंवा सभासदाकडून जर अवांतरित एवढे पैसे घेतले असेल तर त्याची उलाढाल कमीत कमी लाखो रुपयांची अधिकारी हे पैसे उकळत असल्याचा देखील यांच्या बोलण्यातून दिसत आहे. मावशी, का आपलं प्रकार काय घडला आपल्यासोबत? आपल्यासोबत काय घडलं?
जे जे आत्ता ह्यानी परचंगे मॅडमनी सांगितलं तेच, त्याच गटात आहे मी पण.
त्यामुळे ते त्यांच्यासोबत जे घडलं ते तुमच्यासोबत घडलं.
हं.
बर.
म्हणजे घडलं म्हणजे काही नाही आहे, ते आमच्याकडून जेवढे पैसे म्हणजे आम्ही म्हणलो तर कर्ज मंजूर करा आमचं, जे काय आहे ते प्रोसेसिंग फी देतो.
हां हां बर.
पण.
माझ्यासोबत आता जे आहे ते कोण सभासद आहेत, त्यांचे मिस्टर आहेत, त्यांना देखील ही माहिती आहे, त्यांच्या देखील आपण बोलूया नेमकं. खरं तर हे सभासद आपले जे कोणी घरातले असतील तो प्रकार तुम्ही समोर आल्यानंतर कळला, पण नेमका प्रकार काय आहे ह्याच्यामध्ये, बँकेचा काय प्रकार आहे, आपलं 2 मिनिटं सांगा.
आता विषय काय झाला साहेब माहिती आहे का, महिला बचत गटांना गरजूवंतांना कर्जाची पूर्तता केली जाते उमेद अभियानांतर्गत.
हां
पण कसं होतं की विषय असा आहे की CRP लोक जे पदावरती इथे कार्यरत आहेत तर त्यांच्याकडनं कर्ज दिल्यानंतर प्रोसेसिंग फी, XYZ fee असं त्यांच्याकडनं पैसे घेतले जातात.
हां
मग ही गोष्ट आमच्या लक्षात आल्यानंतर आपण बँकेला तर व्याज देतोय, हप्ते वेळेत देतोय, तर बाबा तुम्ही ही जी फी आकारता ती फी कोणत्या रितसर पुरावे आहेत का तुमच्याकडे, बाबा पावती द्या आम्हाला.
हां हां हां.
बरं ठीक आहे, तुम्ही आमच्या गटाकडून आज कर्ज दिलं, लगेच आलं की तुम्ही 1285 रुपयेप्रमाणे पैसे घेतले, ठीक आहे, आम्ही हप्ते वेळेत भरतोय, ठीक आहे. मग
सभासदांच्या मागणी आता मी पाहिलं आता तुमच्या पाहिजेमध्ये आहेत कागदपत्रेमध्ये, कुणाला मागणी नसताना देखील त्यांना कर्ज मंजूर झालेलं आहे, मग ते काय झाले नेमकं?
हां हां हो आहेत, पुरावे आहेत ना. म्हणजे विषय आता कसं झालं, आता ज्या महिला बचत गटातल्या महिलांना कर्जाची गरज नाही, मग असेच गटातनं काय करतात हे CRP लोक अध्यक्षाला हाताशी धरतात आणि सर्व महिलांचे बाबा आधार कार्ड, पॅन कार्ड असे गोळा केले जातात, त्यांच्या नावे बडोदा बँकेमध्ये प्रस्ताव सादर केला जातो.
हां हां
हा प्रस्ताव उमेद अभियानांतर्गत सादर केला जातो. तर उमेद अभियानाचं काम आहे की बाबा सदर महिलांची मागणी आहे का, कुठल्या महिला अभियानाची मागणी नाही आहे, बरं ठीक आहे, मागणीमध्ये तुम्ही दाखवता वेगळी रक्कम आणि प्रत्यक्षात बँकेकडून घेता वेगळी रक्कम आणि महिलांना वाटतंय वेगळी रक्कम, ही तफावत का?
हां
60,000ची मागणी असेल तर तुम्ही 1,20,000 1.5 लाख वाटप कसं करता?
प्रत्येकाला
ठीक आहे, बरं. आणि ह्याच्याबद्दल काही तर कुठं जनतेमधून आवाज उठवायला गेला तर कसं असतं म्हणता, महिला वर्ग ही बँकेमध्ये किंवा अधिकाऱ्यांपाशी जाऊन बोलण्यास सक्षम नसता, माहिती नसते यांच्या पुराव्यानिशी.
शक्य नाही. हां,
तर हे अधिकारी लोक काय करतात की बाबा जेंट्स व्यक्तींनी ही व्यक्ती म्हणजे तक्रार करायचं नाही तर घेतात की, आणि काय सांगतात की तुमच्यावर पोलीस केस करेल बाबा, सरकारी कामामध्ये अडथळा निर्माण करताय असं धमकवण्यात येतात.
म्हणजे याचा फायदा अधिकारी घेतात, एकंदरीत आपल्याला धमकवण्यात आलं त्यांच्या माध्यमातून.
आणि महिलांमध्ये काय चुकीचा मेसेज दिला जातो कर्ज हे आता CRP मी आहे, तर कर्ज बाबा माझ्यामुळे तुम्हाला मिळालेलं आहे, पहिली गोष्ट लक्षात घ्या. आणि वरती बँकेतील साहेबांना, उमेद अभियानच्या साहेबांना त्यांना चहा पाणी म्हणजे वरचा पैसे काहीतरी द्यावे लागतात, त्याच्यामुळे आम्ही हे तुमच्याकडून 1000, 1500, 1200 रुपये जे काय फी XYZ असते ते आम्ही तुमच्याकडून घेतो. पण तुम्ही जर ह्याबद्दल आमची तक्रार तुम्ही वरती करायला गेला तर आत्ताच्या आत्ता इव्हेंट ह्या क्षणी गट बरखास्त करेन व गटातील जे एवढं कर्ज तुमच्या नावावर आहे ते आत्ताच्या आत्ता महिलांना धमकावून येतं ते कर्ज भरावं लागेल तुम्हाला बँकेत.
खरं तर आता मी या संदर्भात जे जिल्ह्याचे CO आहेत कुलदीप जंगम यांना देखील ह्या फोनवरून याची माहिती देखील सांगण्यात आली. त्यांनी असं त्यांचं म्हणणं असं की 2-3 दिवसानंतर आमच्याकडे हा सारा प्रकार आम्हाला पाठवा आणि त्यानंतर आम्ही काय असेल ते कारवाई करण्यासाठी असेल देखील त्यांच्याकडून म्हणजे CO आहे त्यांच्याकडून सांगण्यात आलं. यानंतर परत जे पंढरपूर तालुक्याचे कुणाल पाटील आहेत त्यांना देखील आम्ही याचं देखील माहिती विचारली, ते त्यांनी थोड्याफार माहिती देण्याचा टाळाटाळ केल्याचं असल्याचं देखील दिसून आलं. आणि त्यांनी ह्या संदर्भात ऑफिसमध्ये आल्यानंतर आम्हाला भेट घ्या, आम्ही ह्या संदर्भात तुम्हाला देखील माहिती देऊ असं देखील त्यांच्याकडून सांगण्यात आलं. पाहूया येणाऱ्या काळात नक्की ह्याच महिलांना न्याय मिळेल का नाही हेही आपण पाहणारच आहोत. तोपर्यंत पाहत राहा कॅमेरामन अक्षय व्यावरसह भारत शिंदे, न्यूज इंडिया, पंढरपूर.